नमस्कार. आज सर्वत्र उत्साहात बैलपोळा हा सण साजरा केला जात आहे. त्यामुळे आजच्या भागात आपण बैलपोळा या सणाची माहिती पाहणार आहोत. पोळा किंवा बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांबरोबरच सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो असा सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा. हा दिवस बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण म्हणजेच आवर्तन देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घालतात. नंतर चरायला देऊन घरी आणतात. या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद व तुपाने किंवा तेलाने शेकतात. याला खांद शेकणे किंवा खांड शेकणे असे म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात. विदर्भात साजरा केला जातो तान्हा बैलपोळा. विदर्भातील बऱ्याच भागात भागात बैलपोळा हा सण सलग दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी मोठा बैलपोळा आणि दुसऱ्या दिवशी छोटा बैलपोळा. मोठ्या बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलाला सजवून त्याची पूजा करतात. तर तान्हा तान्ह्या बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांची लहान मुले त्यांच्यासाठी आणलेले मातीचे बैल सजवून घरोघरी नेत असतात. त्या बदल्यात या बाळगोपाळांना लोक पैसे किंवा भेटवस्तू देऊन खुश करत असतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांचा साज शृंगार करतात, बैल सजवतात व पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात. गावाच्या सीमेजवळच्या शेतावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणादिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यामध्ये प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या म्हणजेच पोळ्याची गाणे म्हणण्याची पद्धत आहे. त्यानंतर मानवाईक ज्याला गावात मान आहे असा व्यक्ती म्हणजेच गावाचा पाटील किंवा श्रीमंत जमीनदार तोरण तोडतो व पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळात नेतात व नंतर घरी नेऊन त्यांना ओवाळतात. बैल नेणाऱ्यास बोजारा देण्यात येतो. बोजारा म्हणजेच पैसे. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा सण मानला गेल्याने तो उत्साहात साजरा केला जातो. तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील काही भागात म्हणजे उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यात कर्नाटकी बेंदूर साजरा केला जातो. हा सण वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असतो. या दिवशी बैलांना शेतीच्या कामातून विश्रांती दिली जाते. पोळ्याप्रमाणेच बैलांना सजवून मिरवणुका काढल्या जातात. संध्याकाळी कर तोडण्याचा कार्यक्रम असतो. बैलपोळा हा सण इतका इतका मोठा आहे की त्यावर अनेक कवींनी कविता देखील लिहिलेल्या आहे. बहिणाबाई चौधरींनी आला आला शेतकऱ्याचा पोळ्याचा रे सण मोठा, हाती घेई सण वाट्या, आता शेंदूर आले घोटा, आता बांधा रे तोरण सजवा घरदार. तसंच सण एक दिन नावाची कवी यशवंत यांनी देखील एक कविता लिहिली आहे. पुढील भागात आपण त्यांच्या म्हणजेच बहिणाबाई चौधरी व कवी यशवंत या दोघांच्याही कविता ऐकूयात. धन्यवाद.